21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती देशभर सर्वत्र साजरी झाली. संगमनेरमध्ये माळीवाडा या ठिकाणी महिला उत्सव समिती, श्री मारुती देवस्थान, माळी समाज पंच ट्रस्ट, सावित्रीच्या लेकी प्रतिष्ठान आणि महात्मा फुले युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन केलं गेलं. यावेळी त्यांच्या जीवनावर आधारित वंदना वसंत बंदावणे यांचं एक पात्री नाटक सादर झालं.
हो, आणि काय या सगळ्या स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने काम करताय. अहो, तुमचं स्वप्न पूर्ण करताय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, सगळीकडे आनंदी आनंद दिसतोय. हो सेठजी, मला तर कसं भरून आलंय, अगदी भरून आलंय. बाई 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 बाई, मी तर एकटीच बडबड करते. तुम्हाला वाटलं ही कोण बाई आहे, कोण आहे मी? ओळखलं मला? ओळखलं? कोण आहे? सावित्रीबाई. हो, खरंच मी सावित्री. मला असं वाटलं तुम्ही मला ओळखणारच नाही. कशा ओळखणार? तुम्ही मला पाहिलंय कधी? नाही. तुम्ही फक्त माझं नाव ऐकलंय. तुम्ही मला अनुभवलंय का? नाही. तुम्ही मला वाचलं असेल तर वाचलं असेल. अहो, पण आज मी जी काही तुमच्या बरोबर आहे, तुमच्या समवेत आहे ना, ही फक्त फक्त शेटजीमुळेच. ईश, असं काय विचारता? हो, मी आमच्या यांना शेटजीच म्हणायचे. हो, माझ्यासाठी ते शेटजीच होते बरं. हा, आता तुम्ही म्हणाल मी कोण? मी नायगावच्या नेवसे पाटलांची मुलगी. हो, वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी, हा पोरींनो, किती? 9व्या वर्षी माझं लग्न झालं. काय कळत होतं 9व्या वर्षी? काय कळत होतं? काही समजत नव्हतं. आणि आमचे शेटजी होते फक्त 14 वर्षाचे. आणि या 9 आणि 14च्या ह्याच्यात आमचा प्रपंच सुरू झाला. काही समजत नव्हतं. सासूबाई, सासरेबुवा, मामांजी, नणंद होती आणि यांच्या सगळ्या घराण्यात मी आपला प्रपंच सुरू केला. पण जसे जसे दिवस जाऊ लागले, एक वेगळंच रूप, हो ज्योतिबांचं, शेटजींचं वेगळंच रूप माझ्या समोर येऊ लागलं.
काय होतं असं? नाही, त्यांच्या रक्तातच जणू ते होतं. त्यांना सगळा समाज घडवायचा होता, त्यांना खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य आणायचं होतं, समता आणायची होती, बंधुता टिकवायची होती. आणि मला हे काही कळतच नव्हतं, अर्थात वयही नव्हतं तेवढं, 9 आणि 10 वर्षात मला काय समजणार होतं. पण मी आपली बघायचे, मला खूप आनंद व्हायचा की आपल्याला असा नवरा मिळालाय. हो. आणि एक दिवस शेटजी तणतणत घरात आले, काय हे नाही चालणार, ते नाही चालणार, मला हे काही सहन होणार नाही वगैरे वगैरे वगैरे. मामनजी म्हणाले, अरे ज्योतिबा काय झालं तुला? हे ऐकून मला पण वाटलं, मी पण विचार करू लागले, खरंच आता जी सगळी तत्कालीन आता जी सगळी धर्मकंटकांनी पाडलेली जी काही वर्णव्यवस्था आहे, ही वर्णव्यवस्था आणि त्याच्यात आपण पिसतोय, गंजतोय.
या जयंती उत्सव सोहळ्यासाठी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ यांची उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला आणि प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. यावेळी महिला उत्सव समितीच्या पदाधिकारी, सावित्रीच्या लेकी प्रतिष्ठानच्या सदस्या, महात्मा फुले युवा प्रतिष्ठान पदाधिकारी आणि श्री मारुती देवस्थान माळी समाज पंच ट्रस्टचे पदाधिकारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते.
वर्षातील पहिला सण सावित्रीबाई फुले जयंती आपण अतिशय उत्साहाने साजरी करतो आणि सुरुवात आपण 2019 पासून सावित्रीबाई फुले जयंतीला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर अतिशय सुंदर असा आपल्याला प्रतिसाद मिळत आहे लोकांचा आणि आपण दरवर्षी अतिशय उत्साहाने जयंती साजरी करतो. आणि आज पण आपण 3 जानेवारी निमित्त एक पात्री नाटक ठेवलेलं आहे माळीवाडा या ठिकाणी. त्यालाही अतिशय लोकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहिले आणि त्यालाही जास्तीत जास्त खूप असा प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्व संगमनेर शहर व संगमनेर तालुकाच्या वतीनं सर्व जनतेचे आभार मानते आणि सर्व शाळेंमध्ये सर्वच ठिकाणी सावित्रीबाई फुले जयंती ही साजरी झाली पाहिजे, महात्मा फुले जयंती साजरी झाली पाहिजे. सर्वच म्हणजे थोर महान पुरुष यांच्या खूप म्हणजे त्यांनी कार्य सुंदर केलेले आहे, त्यांच्या जयंती आपण साजऱ्या केल्या पाहिजे.
भारतातील पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका आणि शिक्षणाच्या प्रणेत्या, विद्येची जननी व समस्त स्त्रियांच्या उजेडाची वाट दाखवणाऱ्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांनी स्त्रियांबद्दल चूल आणि मूल ही भावना मोडीस काढून स्त्रिया शिक्षणाचा पाया रोवला, अशा या थोर मातेच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. आणि त्यानिमित्ताने इथे माळीवाड्यात जो काही उपक्रम केला जातो तो अतिशय चांगला आहे आणि असेच पुढे होत जावे आणि हीच आमच्या पूर्ण खताळ परिवाराकडनं त्यांना शुभेच्छा दिल्या जातील. ज्यांनी महिलांना शिक्षणाची
दारं खुली केली, ते क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या प्रेरणेतनं या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी प्रेरणा घेऊन आम्हा स्त्रियांना शिक्षणासाठी ही सगळं मुबलक असं शिक्षण मिळावं म्हणून स्वतः दगड गोटे शेण अंगावर घेऊन एका लुगड्यामध्ये अगदी काही नसताना हे काम सगळं काही केलेलं आहे. त्यांची आज जयंती आहे आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी सावित्रीबाई फुले महिला मंच जे आहे आपल्या शहरामध्ये, त्याचप्रमाणे सावित्रीच्या उत्सव समिती जी आहे यांनी सुंदर असा कार्यक्रम माळीवाड्यामध्ये आज केलेला आहे. या निमित्ताने आज सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं. खरं तर सावित्रीबाई फुले यांच्या प्रेरणेतनंच आम्ही महिला ज्या वेगवेगळ्या पदांवर आज कार्यरत आहोत ते केवळ त्यांच्यामुळंच, आणि याचं स्मरण आम्हा सर्वांना निश्चितपणे आहे. ज्या काळामध्ये स्त्रियांना शिक्षण नव्हतं, स्त्रियांना सती जावं लागत होतं आणि पतीच्या निधनानंतर स्त्रियांना जिवंत जाळलं जात होतं, यामध्ये राजा मोहन राय यांनी मोठी भूमिका घेतली. तो कायदा केला की स्त्रियांना असं जिवंत जाळू नये, म्हणून आज आम्ही स्त्रिया खरं तर जिवंत आहोत आणि म्हणून सर्व स्त्रिया एकत्र येऊन हे सगळं स्वातंत्र्याचा एक आनंद घेत आहे. हे केवळ सावित्रीबाई फुले यांच्यामुळं. त्यांच्या आजच्या या जयंतीच्या निमित्ताने मी त्यांना या ठिकाणी आम्हा सर्व महिलांच्या वतीने अभिवादन करते.
तर आशीर्वाद पतसंस्थेचे चेअरमन बाळासाहेब ताजने, अरुणकाका ताजने आणि मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलं गेलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.